शुभ दुपार सर्वांना. तर मी साऊथची रुपाली स्वागत करते तुमच्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. तर चला, आज आहे झाडाचं काम मला आणि झाडाचं की नाही रिकवर करायचे. जसं की कलरचे डबे वगैरे होते, त्याच्यामध्ये पण मी हे स्नेक प्लांट लावलेले आणि खूप दिवस झाले लावून, त्याच्यामुळं की नाही डबे आता कुजून गेले. तर प्लास्टिकचे असल्यामुळे पहिलं हे उन्हाला होतं ना, जसं की झाडाला की नाही जरासं वाढण्यासाठी त्याला ऊन द्यावं लागते. तर पहिल्यांदा तर मी उन्हामध्ये ठेवलेले होते आणि ते की नाही आता डबे खूप असे कुजून गेले. तर त्या दिवशी पाणी द्यायला काढलं होतं, जसं की मला सगळी गॅलरी वगैरे धुवायची होती. तर त्याच्यावरचे जे आहेत की नाही पूर्ण जे नाही हातानं सगळं जे आहे ना अर्धा डबा तसा तुटल्यावानी झाला. त्याच्यामुळं आज दुपारचे जे आहे की नाही मिस्टर नाही तर आणि त्यांना जेवायला यायचा टाईम होता, म्हणून मी जे आहे की नाही ह्या कुंड्यामध्ये जे आहे ना आपलं दुसरं एक झाड होतं, पण ते की नाही असं मरून गेल्यावर झालं होतं. मग मी ते झाड काढलं आणि त्याच्यामध्ये जे आहे ना गुलाबाचं झाड टाकलं आणि गुलाबाचं झाड जे एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये होतं ना त्याच्यामध्ये आहे ना हे स्नेक स्नेक प्लांट टाकले. कारण की नाही दोन्ही जी कुंडे ते एक कुंडा ठेवला इथं गॅलरीमध्ये आणि जे आहे ना पहिल्याच्या जागेवर सेट केला आहे मी. तर माझं दुपारचं आज काम एवढं होतं की नाही, आणि दुपारचा की नाही स्वयंपाक वगैरे झालं की नाही की थोडासा बसायचा टाईम असते, त्याच्यामध्ये मजे जे असतात ना ते आगावचे असे काम असतात. आणि घर जे टापटीप दिसते ना आपण ठेवतो म्हणून दिसते, नाही तर हेच जर आता काम ठेवून बसलं ना तर जिकडं तिकडं पसारा पडतं. आणि जसं आपण झाडाचं सदा रिकवर करीत राहतात ना त्याच्यामुळं जे आहे की नाही दहा दहा वर्षाचे झाडं जे आहेत ना, वीस वीस वर्षाचे झाडं जे आहेत ना माझ्यामध्ये आमच्या घरात अजून पण आहेत.
बस झाली ना माया, किती माया करायला, किती माया करायला, दिवसभर नव्हता तर किती माया करायला. कुठे गेलता तू दिवसभर? कोंबड्या येऊ दे ना जिनाला घरामध्ये. जिना बस झालं, चल चल बस झालं, चल उठ उठ उठू बाई उठू, उठू बाई उठू, उठू बाई. डॅडी बोलू जा, डॅडीला बोलू या. हो, हो का जिना कसं करले बघा, डॅडीलाच भेटाय या या या. अरे नका सगळे अडकले, बघ कसे अडकले. या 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 या. जा बघ गाडी नाही रे. ये इकडे ये जिना. काय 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 म्हणालास जिनू? लाड लाड करायला का जिनू? डॅडी आले जा, डॅडीला बोलू जा. असं केलं की लय माया येते बघ. घुरघुरी सुटले, घुर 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 घुरघुरी घुर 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 घुरघुरी.
आणि तुम्हाला छोटासा मिनी ब्लॉग कसा वाटला, आमचा जिनू कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
कसं कसं जिना कसं जिना कसं.
शुभरात्री सर्वांना, भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.